पहिले काकण नमन करते गणपतीस, गणपतीस. पहिले काकण नमन करते गणपतीस, गणपतीस. जाणार तू आज सासरास, सासरास. जाणार तू आज सासरास, सासरास. दुसरे काकण मनी सांगते विसर सोसवास, सोसवास. दुसरे काकण मनी सांगते विसर सोसवास, सोसवास. मात्या पित्याचे संस्कार सांगते मना मनास. मात्या पित्याचे संस्कार सांगते मना मनास, सांगते मना मनास. पहिले काकण नमन करते गणपतीस, गणपतीस. पहिले काकण नमन करते गणपतीस, गणपतीस. जाणार आज तू सासरास, सासरास. जाणार आज तू सासरास, सासरास. तिसरे काकण सांगते सासरचे सगळे प्रेमळ, सगळे प्रेमळ. तिसरे काकण सांगते सासरचे सगळे प्रेमळ. सासरचे मंडळी प्रेमळ, प्रेमळ. माहेर विसरण्याचे साठवले पाहिजे बळ. माहेर विसरण्याचे साठवले पाहिजे बळ. माहेर विसरण्याचे साठवले पाहिजे बळ, बळ. चौथ काकण सांगते भावा समान धीरमणी. चौथ काकण सांगते भावा समान धीरमणी. जाऊ नंदा मनात असल्या पाहिजे त्या बहिणी. जाऊ नंदा असल्या पाहिजे त्या मनात बहिणी. पहिले काकण नमन करते गणपतीस. पहिले काकण नमन करते गणपतीस.
जाणार आज तू सासरास, सासरास. जाणार आज तू सासरास, सासरास. पाचवे काकण सांगते सदैव राख पंचुदा मायेचा. पाचव्या काकण सांगते सदैव राख पंचुदा मायेचा, पंचुदा मायेचा. तुलाही साथ देतील सारे आपुलकीचा. तुलाही साथ देतील सारी आपुलकीचा. पहिले पहिले काकण नमन करते गणपतीस. पहिले काकण नमन करते गणपतीस. आज जाणार तू सासरस, सासरास. आज जाणार तू सासरास, सासरास. सहावे काकण सांगते मधुर सूर. सहावे काकण सांगते मधुर सूर. नको दाटोनी आठवणीचा कर, नको दाटू आठवणीचा कर, नको दाटू आठवणीचा कर, नको दाटू आठवणीचा कर. पहिले काकण नमन करते गणपतीला. पहिले काकण नमन करते गणपतीला. आज जाणार तू सासरला, आज जाणार तू सासरला. सातवे काकण सांगते सप्तपदीची ओढ. सातवं काकण सांगते सप्तपदीची ओढ. पती प्रेमाचे सौंदर्य राहू सदा ओढ. पती प्रेमाचे सौंदर्य सदैव राहू वड. पहिले काकण नमन करते गणपतीस. पहिले काकण नमन करते गणपतीस. जाणार तू आज सासऱ्यास, जाणार तू आज सासऱ्यास. आठव्या काकण सांगताय, आठव्या काकण सांगते किनकिन निनाद. आठव्या काकण सांगताया किनकिन नाद, किनकिन नाद. उद्या होणार, उद्या होणार तू सून, उद्या होणार तू सून, उद्या होणार तू सून, उद्या होणार तू सून. पहिले काकण काकण नमन करते गणपतीला, पहिले काकण नमन करते ते गणपतीला, गणपतीला. जाणार आज तू सासरला, सासरला, जाणार आज तू सासरला, सासरला, जाणार आज तू सासरला, सासरला. नवे काकण सांगते नव चुड्याचा हिरवा रंग, नवे काकण सांगते नव चुड्याचा हिरवा रंग, नव चुड्याचा हिरवा रंग. उजळेल तुझ्या सासरी भाग्य, उजळेल तुझ्या सासरी भाग्य, उजळेल तुझ्या सासरी भाग्य, उजळेल तुझ्या सासरी भाग्य, उजळेल तुझ्या सासरी भाग्य. पहिले काकण नमन करते गणपतीस, पहिले काकण नमन करते गणपतीस. जाणार आज तू सासऱ्यास, सासऱ्यास, जाणार तू आज सासऱ्यास, सासऱ्यास. पहिलं काकण नमन करते गणपतीस, गणपतीस, पहिलं काकण नमन करते गणपतीस, गणपतीस. धन्यवाद. माझं कसं वाटलं गाणं? नवरीच्या चुड्यावरली गाणं आहे, कसं वाटलं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की एक लाईक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.